रिपब्लिकन सेनेची जिल्हा आढावा बैठक संपन्न. युती आणि सामाजिक बांधिलकीवर भर. रिपब्लिकन सेनेची जिल्हा आढावा बैठक नुकतीच शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची यादी तयार करून शिवसेनेकडे सादर केली जाणार. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना युतीतून संयुक्त प्रचार मोहीम राबवण्याचा निर्णय. नगर शहरातील घरकुल योजनेत वंचित असलेल्या गोरगरिबांसाठी पुढाकार घेण्याचे ठरले. यासाठी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार. आगामी निवडणुका यशस्वी करण्यासाठी जनसंपर्क आणि प्रचाराची तयारी तातडीने सुरू करण्याचे निर्देश तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती मजबूत करणे आणि सामाजिक बांधिलकीसाठी पुढाकार घेणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आगामी निवडणुका, जनहित मोहिमा आणि युती मजबूत करण्यासाठी रिपब्लिकन सेना सज्ज असेल. या बैठकीला जिल्ह्यातील तसेच नगर शहरातील महिला आघाडी व युवक आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही रिपब्लिकन सेना सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी जिल्हाव्यापी बैठक या ठिकाणी बोलावण्यात आली. विषय आमचा जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आता येऊ घातलेल्या महानगरपालिका. आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील, जे ज्या गणामध्ये ज्यांना उमेदवारी करायची असेल त्या त्या उमेदवारांची आम्ही आज या ठिकाणी माहिती घेऊन आम्ही रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट यांची युती असल्यामुळे आम्ही शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आणि शहर जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे आणि सचिन भाऊ जाधव यांना आम्ही काही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटामधले आम्ही त्या ठिकाणी काही गणामध्ये आमचे रिपब्लिकन सेनेचे देखील उमेदवार करण्यात त्या ठिकाणी इच्छुक आहेत. म्हणून आम्ही देखील त्या ठिकाणी या सर्वांची माहिती घेऊन त्यांना पत्रव्यवहार करणार की आम्हाला ह्या तुम्ही जागा दिल्या पाहिजे. काही काही जागेमध्ये आम्ही म्हणजे काही एक जाग्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेना त्यांना पाठिंबा देणार आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, ह्या महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन सेना कशी या निवडणुकीमध्ये निवडून येतील, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे आम्ही या सर्वजण महिला असतील, आमच्या युवक असतील, रिपब्लिकन सेना सर्व कार्यकर्ते असतील, ह्या ठिकाणी ताकद लावून आम्ही या सत्तेमध्ये जाण्याचा शिवसेनेबरोबर प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.